सिनेमाप्रमाणे एक दिवस हातामध्ये राज्य द्या, राज्यातील मतदार याद्यांमधील घोळ दूर करतो असं विधान आमदार उत्तम जानकर यांनी केलंय. आशिष शेलारांनी पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या मतदारसंघातील दुबार मतदारांवर भाष्य केल्यानंतर त्यांनी हे विधान केलंय. तसंच यावेळी जानकरांनी ईव्हीएम मशीन सेट असल्याचा सुद्धा दावा केलेला आहे.
एकदा हे राज्य त्या नायक चित्रपटामध्ये अनिल कपूर आहे तसं माझ्या ताब्यात एक दिवस द्या. हा जो मताचा घोळ आहे तो एक टक्का आहे, नव्याण्णव टक्के या मशीनचा घोळ आहे, मशीनचा. आणि या मशीनमध्ये जो प्रोग्राम लावला जातोय टाइम अँड डेट सेट करून त्या निवडणुकीच्या दिवशी, मतदाना दिवशी, आणि त्यावरती हा देश आणि राज्य चाललेला आहे.
Zee चोवीस तास.